तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
घरफोडी, दरोडे, सोनसाखळी, वाहने चोरणारे चार अट्टल गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून छत्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त. ठाणे गुन्हा शाखेची कारवाई. स्थानिक पोलीस आयुक्तालयाच्या विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत दरोडा आणि घरफोडी करणाऱ्या चार अट्टल गुन्हेगारांच्या पोलिसांनी मोठ्या शिताफीने मुसक्या आवळल्या आहेत. त्यांच्याकडून छत्तीस लाखांचा चोरी केलेला मुद्देमाल जप्त केला आहे. जाफरी वय वर्ष सव्वीस, वसीम युसुफ अली सय्यद उर्फ वसीम काला वय वर्ष तीस, नीतू सिंग अमरसिंग बाबरी वय वर्ष पंचवीस, पूनम सिंग अमरसिंग बाबरी वय वर्ष छत्तीस अशी गुन्हेगारांची नावे आहेत. चार जणांना पोलिसांनी अटक केली आहे. हे चौघेही कल्याणमधील रहिवासी आहेत. त्यांनी ठाणे आणि मुंबई आयुक्तालयाच्या क्षेत्रात गुन्हे केले आहेत. त्यांनी अद्यापपर्यंत मोटार वाहन चोरी, दरोडा अशी एकूण एकोणतीस गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या गुन्ह्यात घरफोडी, सोनसाखळी चोरी, दरोडा इत्यादी गुन्ह्यांचा समावेश आहे. या गुन्ह्यात वापरलेल्या व चोरल्या गेलेल्या मालमत्तेतून एकूण छत्तीस लाख एकोणतीस हजार सातशे पंचवीस रुपये किमतीची चोरलेली सहा वाहने व सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहेत.
च्या घटक तीनचे अधिकारी P I Ajit Shinde, A P I Sarjerao Patil, A P I Ugal Mugle, P S I Bhise आणि त्यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की पोलीस आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये नवी मुंबई आणि मीरा भाईंदर, मुंबई या ठिकाणी जबरी चोरी, घरफोडी, वाहन चोरी करणारी टोळी कार्यरत आहे. त्यांची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगानं अधिक तपास केला, पुरावा जमा केला. त्या अनुषंगानं आपण चार आरोपींना ताब्यात घेतलं आहे. एक आरोपी क्रमांक एक हा वसीम काला, राहणार आंबिवली कल्याण, त्याची बहीण कौसर युसुफ अली, त्यानंतर शिवासिंग बा बावरी आणि पूनम कौर बावरी असे चार आरोपी आपण अटक केलेले आहेत. अधिक तपास केला असता या आरोपींनी एकूण जवळपास एकोणतीस गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये वीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत, एक दरोड्याचा गुन्हा आहे, मोटरसायकल चोरीचे पाच गुन्हे आहेत, घरफोडीचे तीन गुन्हे आहेत. असे एकोणतीस गुन्हे यांच्याकडून आपल्याला उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास छत्तीस लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, चारचाकी वाहनं आणि इतर साहित्य असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. या शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी यांच्यावर यापूर्वी जवळपास पंचवीस पेक्षा जास्त गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल या ठिकाणी दाखल आहेत. आरोपी वसीम काला आणि त्याची बहीण कौसर युसुफ अली यांच्यावर देखील तीस पेक्षा जास्त जबरी चोरी, चोरीचे गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगानं अधिक तपास गुन्हे शाखे युनिट तीनचे अधिकारी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये करत आहेत.
तर काय मोडस काय?
शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी हे घरफोडी किंवा दरोड्याच्या अनुषंगानं अनधिकृतपणे घरामध्ये प्रवेश करायचे, मारहाण करून जबरीनं सोन्याचे जे दागिने असतील, रोख रक्कम असेल हे चोरून घेऊन जातो.
त्याच्यामुळे सिकलगर टोळीचं म्हणजे खूप वर्षांनी जे ह्या टोळीचं नाव समोर आलं, तर कशा पद्धतीने ही टोळी सक्रिय आहे ठाणे आयुक्तालयामध्ये किंवा बाकी ठिकाणी?
शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी यांची टोळी ही मुंबई परिसरामध्ये, मुंबई असेल, ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, पुणे या परिसरामध्ये सक्रिय आहे. हे रेकी करतात, त्याच्यानंतर त्या घरावर पाळत ठेवून त्या अनुषंगानं रात्री दरोड्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतात आणि जी मालमत्ता आहे, रोख रक्कम, दागिने किंवा इतर जी काय मालमत्ता आहे ती जबरीनं चोरून घेऊन जातात. सध्या आपल्याला तपासामध्ये एकूण हे चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत. ते चार आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहेत, अटकेमध्ये आहेत. अजून यांचे कोण साथीदार आहेत का, यांच्यासोबत आधी कोणी मदत केली आहे का, इतर कोण त्यांचे साथीदार आहेत का, या अनुषंगानं पोलीस अधिक तपास करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.